श्रीरामपूर शहरात आवारा कुत्र्यांचा त्रास दिवसेंदिवस वाढत चालला आहे. गोंधवणी रोड परिसरात घेतलेला व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये मोठ्या संख्येने कुत्र्यांची झुंड रस्त्यावर फिरताना दिसत आहे. हे कुत्रे केव्हाही कुणावरही हल्ला करू शकतात, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रस्त्यावरून जाणाऱ्या वाहन चालकांना वारंवार या कुत्र्यांमुळे अडथळा निर्माण होतो आहे. अनेकांना अपघाताचा धोका वाढला असून काही ठिकाणी वाहनं घसरल्याचेही प्रकार घडले आहेत. परिस्थिती इतकी गंभीर झाली आहे की कधीतरी एखाद्याचा जीव जाईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. अनेक समाजसेवकांनी या विषयावर नगरपरिषद प्रशासनाशी वारंवार संपर्क साधला, पण प्रशासन मात्र गाढ झोपेत असल्यासारखं दिसतंय. काही समाजसेवकांनी तर इशारा दिला आहे की जर प्रशासनाने कारवाई केली नाही तर हे कुत्रे पकडून थेट नगरपरिषद कार्यालयात सोडू. तरीही नगरपरिषदेची हालचाल नाही. काय प्रशासन कोणाच्या जीवाची वाट बघत आहे का? शहरातील नागरिकांच्या सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार? श्रीरामपुरातील नागरिकांनी आता एकत्र येऊन आवाज उठवण्याची वेळ आली आहे, कारण प्रशासन झोपेत असलं तरी धोका मात्र जागा आहे.